Hello guys, welcome to my channel. तर मी आहे श्रुती पाटील आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा महाशिवरात्रीचे. तर आज मम्मीला स्पेशल इन्व्हिटेशन आलेलं आहे भोईरवाडीतून, तर आम्ही तिथे चाललो आहे दर्शनाला. आम्ही भोईरवाडीला पण चाललो आहे आणि गायत्रीकडे पण चाललो आहे. तोपर्यंत माझा आउटफिट बघा, as it simple <laughs> but body is a fit. मी ये इकडे. लिपस्टिक नाही लावली?
लावली ना.
लावली नाही. ये ते लुक दाखवायला.
तुम्ही मंगळसूत्र नाही घेतलं.
बघाईच किती काय ये.
सर्वांनी शांत लाईन लावा लवकर. सहा सहा जण या, सहा सहा जण. सर्वांनी लाईन लावा आणि फक्त सहा सहा जण या. सहा सहा केल्या.
ओके. जणांमध्ये तो जिंकला का नाही तर सगळी याल कामात यायला. आता जो जिंकेल तो नेक्स्ट राऊंड मध्ये क्वालिफाय.
तिथे बघा, काळूबाईची देवी आहे, खूपच सुंदर आहे. बघा काय दिसते मूर्ती. हा ना, ते भारी गेलं, एकदम मस्त वाटलं. काय नेसवले ना मस्त.
हा, माझा नंबर आहे. असं काय असेल ना, आणि आता पण हे जर मीटिंगचं इथलं काय असेल, तुम्हाला नाही समजलं तर मी सांगेन तसं.
चालेल चालेल, चला, बाय बाय.
बाय.
नाही नाही, नाही नाही, नको नाही, आम्ही उद्या उपास सोडणार. त्याच्यामध्ये बरं चला बरं, बाकीचे जेवढे आहेत ना, भोईरवाडीत पण बोलवलं त्यांनी.
इथे आमचं पहिलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो दुसऱ्याकडे दर्शनाला. उंबरड्याला पण चाललो आम्ही गायत्रीकडे. तिथे दर्शन झालं होतं, मस्त होतं, भारी होतं मस्त. आणि आतमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, मंदिर छान केलं.
मम्मीची रिएक्शन बघा.
शेंगा कुठे ठेवल्यात खाता तुम्ही? बसा ना जरा, गरम हे करताय, खाना ग शेंगा.
आता घाई पण झाले हा ना.
तुम्ही घाईवर आता सुद्धा घ्या, आज घाईचा दिवस आहे. ते दरवाजा लावू का?
आता आम्ही पोहोचलो उंबरड्याला. चल ये.
आता आम्ही गायत्रीच्या घरी आलोय. गायत्रीने खिचडी दिली खायला साबुदाण्याची.
म्हणजे लागणं मोठी गोष्ट आहे.
ते पण येतात अजून.
हा, मग तेच म्हणजे आमचं
बडबड चालू आहे.
त्या ताई पण येतात.
का ग्रुपमध्ये वैभव,
इंटरेस्टिंग गॉसिप्स.
खारगावचा वकील
त्या पण.
तो. हा, मग ते आम्ही आमचा एक ग्रुप होता.
गायत्रीची मम्मी.
तो माझ्या वयाचा, तो आर्यन त्याचा मीटिंगला चौकशी बोललेला.
हाय.
मग ते लग्नाची पत्रिका वगैरे त्यांना नव्हते दिले तेव्हापासून त्याला राग.
गायत्रीच्या आत्या.
मला आम्ही गायत्रीला घेऊन आलतो ना एकदा, तेव्हा बोलले माझी क्लासमेट आहे, बोलतो विचारून बघू.
त्याला राग आलता जाम. हा, तसं ते पुढे होते, संदीपचे पुढे होती. वैभव, नितेश, आम्ही ती आणि एक ॲक्च्युली विजयश्री आणि विजयश्री पण येत असेल ना.
बडबड बडबड. ओळख निघतेच.
नाही, क्लासचे भाऊ येतात आणि.
सेल्फी वगैरे
सकाळी लवकर आली उपवास सोडायला.
याला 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 घे, याला घे ब्लॉग.
याला जास्त.
इसको पकड के मारो. तर गाईज, आता आम्ही घरी निघालो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका माझ्या चॅनलला. कसा होता ब्लॉग हे नक्की कमेंट करा.
आणि हे आधी बोलून टाकलेलं का?
हो, टाकलं. बाय.